नमस्कार. रमा अक्षयला म्हणते, अहो आरोही माझीसुद्धा मुलगी आहे आणि मला माझ्या मुलीसोबत खूप वेळ घालवायचा आहे. प्लीज मला तो वेळ घालवू द्या. तेवढ्यात तिथे आरोही आलेली असते. त्यावेळेला अक्षय आरोहीला म्हणतो, चल आरोही बस पटकन गाडीवर, आपल्याला निघायचं आहे. पण काही केल्या गाडी स्टार्ट होत नसते. तेव्हा मात्र आरोही म्हणते, बाबा काय झालं, आपली गाडी स्टार्ट होत नाही का? तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, नाही होत आहे, थांब मी आत्ता रिक्षा थांबवतो, आपण घरी निघूया. तेवढ्यात मात्र रमा बोलते, काळजी करू नका, माझी गाडी आहे, आपण त्या गाडीने जाऊया का? तेवढाच वेळ मला मुलीसोबत घालवता येईल. तेव्हा लगेच अक्षय काही बोलणार तेवढ्यात आरोही बोलते, चल चल, खरं सांगू का, मलासुद्धा तुझ्यासोबत यायचं आहे. आणि परी तू अजिबात काळजी करू नकोस, माझा बाबा गाडी चालवेल, तू पुढे बस आणि मी तुझ्या मांडीवर बसते, चालेल ना तुला? त्यावेळेला रमा बोलते, हो नक्की चालेल. आणि तेवढ्यात मात्र रमा जाऊन पुढे गाडीत बसते आणि लगेच आरोहीसुद्धा तिच्या मांडीवर जाऊन बसते. तेवढ्यात अक्षय गाडी चालवायला गाडीमध्ये बसणार तेव्हा स्वतःशीच म्हणत असतो, आता झालं, हिच्या ऑफिसमध्ये तर आता मी काम करत होतोच, पण आता हिने हिचा ड्रायव्हरसुद्धा मला केलं. अक्षय गाडीमध्ये बसल्यानंतर आरोही म्हणते, बाबा सीट बेल्ट. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, मला माहिती आहे, पण तू लावलास काय, तू स्वतः लाव ना आधी. तेव्हा लगेच आरोही म्हणते, बाबा तू लावून दे ना. आणि मग अक्षय सीट बेल्ट लावत असतो. त्यावेळेला तिथे रमाची पर्स असते. त्यावेळेला लगेच अक्षय म्हणतो, मॅडम मॅडम प्लीज पर्स उचलता का? तेव्हा रमा पर्स उचलते. सीट बेल्ट लावल्यानंतर अक्षय गाडी चालवायला घेत असतो. त्यावेळेला लगेच आरोही म्हणते, बाबा चल रे भोपळ्या टुणूक टुणूक. हे ऐकताच रमाला हसायला येतं. अक्षयला मात्र चीड आलेली असते. अक्षय म्हणतो, बस झाला, अति होतंय आरोही, आणि खरं सांगायचं तर आपण रिक्षाने गेलो असतो, नको तिथे हट्ट करायला तू लागलेस आरोही, हट्ट करत जाऊ नकोस आरोही. तेव्हा मात्र रमा बोलते, हट्ट कोण करणार नाही, लहान मुलंच तर हट्ट करतात आणि लहान मुलांचे हट्ट पुरवायचे असतात. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, हो का, हे तुम्हाला कळलं नव्हतं का मॅडम? लहान मुलांपासून लांब जायचं नसतं, त्यांना तुमची गरज असते, तुम्हाला माहिती नव्हतं? तेव्हा मात्र रमा डोळ्यात पाणी आणून बोलते, काही काही गोष्टी मी तुम्हाला सांगू शकत नाही, म्हणून कदाचित तुम्हाला असं वाटत असेल.
की मी योग्य वागत नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी काहीही चुकीचं करत नाही आहे. मी जे काही वागते ते अगदी योग्य वागते. तुम्ही प्लीज विश्वास ठेवा माझ्यावरती. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, विश्वास आणि तुझ्यावरती? माझा तर तुमच्यावरती विश्वासच राहिला नाही. तेव्हा मात्र मोठ्याने आरोही म्हणते, बाबा तू परीशी असं का बोलतोस? तेव्हा मात्र अक्षय बोलतो, काही नाही अगं, तुझ्या जरी त्या परी असल्या ना तरी माझ्या मॅडम आहेत, त्यामुळे मला त्यांना उत्तरं द्यावी लागतात. हे ऐकताच चांगलाच धक्का रमाला बसलेला असतो. तर इकडे साई विचारात पडलेला असतो. तो म्हणत असतो, रमा रमा तुमच्या मनात काय चालू आहे ते मला कळतंय. रमा प्लीज स्वतःला शांत करा. रमा तुम्ही जर का मला स्वतःहून सांगितलं की तुम्हाला माझ्याशी लग्न करण्यात काही इंटरेस्ट नाही तर मी तुमच्यावरती जबरदस्ती करणार नाही. पण तुम्ही असं माझ्या भावनांशी का खेळताय रमा? आत्तासुद्धा तुम्ही माझ्यासोबत न थांबता त्या अक्षयसोबत निघून गेलात. रमा प्रत्येक वेळेला मी माझा असा झालेला अपमान सहन नाही करू शकणार. त्यापेक्षा तुम्ही स्पष्ट मला सांगा, मला अजिबात त्याबद्दल काहीही म्हणायचं नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. तर इकडे अक्षय म्हणत असतो, हे बघा उगाच विषय ताणू नका आणि तसंही रडण्यासारखं मी काहीच बोललं नाही, काही झालं तरी डोळ्यातून पाणी कशाला काढायला पाहिजे. तेव्हा मात्र रमा गप्प बसते. इकडे साई मात्र खूपच चिडलेला असतो. तो दारू पिऊन आलेला असतो आणि तो बेडरूममध्ये धडपडत असतो. त्याला रमा आणि अक्षय एकत्र आहेत हे असह्य झालेलं असतं. तो स्वतःशीच म्हणत असतो, काय चालू आहे हे, मला तर कळतच नाही, समजतच नाहीये, पण मला शांत बसून चालणार नाही. मला काहीतरी केलं पाहिजे, पण काय तेच मला समजत नाहीये, पण मी शांत नाही राहणार. तेव्हा मात्र अक्षय इकडे रमाला म्हणत असतो, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही आरोहीला भेटू शकता, आरोहीशी गप्पा मारू शकता, त्यासाठी मी तुम्हाला कधीच अडवणार नाही. पण खरं सांगू का, तुमची सवय लागायला नको एवढं मात्र बघा, कारण आता तुमचं लग्न होणार आहे आणि तुमची जर का आरोहीला सवय लागली तर उगाचच तिला खूपच वाईट वाटायचं. कळतंय का तुम्हाला मी काय बोलतोय ते? तेव्हा लगेच रमा बोलते, तुम्ही माझ्यासाठी एवढं केलं तेवढंच खूप आहे आणि खरं सांगायचं तर मला आता या विषयावर वाद नाही घालायचा.
मला या विषयावर बोलायचंच नाही आहे. तुम्ही जे काही बोलताय ते माझ्या मनाला पटतंय, मला समजतंय आणि याची मला जाणीवसुद्धा आहे. तेव्हा मात्र तो खूपच खुश असतो. तेव्हा मात्र तो मोठ्याने बोलतो, खरं सांगू का रमा, तुम्ही प्लीज स्वतःच्या आयुष्याकडे लक्ष द्या, कारण आयुष्य माझं जरी थांबलं असलं तरी तुमचं थांबावं अशी मला अजिबात इच्छा नाही. तेव्हा मात्र रमा बोलते, अहो अहो असं का करताय तुम्ही? अहो प्लीज माझ्या मनाचा विचार करा ना. तेव्हा मात्र रमा खूपच हादरलेली असते. रमाला काय करावं तेच कळत नसतं. रमा मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता विषयच समाप्त. या विषयावर मला वाद घालायचा नाही आणि जर का वाद घालण्याचा प्रयत्न जरी केलात ना तरी बघा. तेव्हा मात्र आरोही बोलते, म्हणजे म्हणजे परी तू लग्न करणार आहेस का? तेव्हा लगेच रमा बोलते, हो बाळा मी लग्न करणार आहे. तेव्हा लगेच परी बोलते, रमा खरं सांगू का परी, तू आहे ना बाकी कोणाशी लग्न करू नकोस. तेव्हा लगेच रमा बोलते, मग कोणाशी करू? ते साई काका तर चांगलेच आहेत. तेव्हा अक्षय रमाकडे रागाने बघत असतो. त्यावेळेला लगेच आरोही म्हणते, माझ्या बाबासोबत कर ना लग्न, माझ्या बाबाला सुद्धा तुझ्यासारखी मुलगी मिळू देत ना, अगदी आयुष्यभर साथ करणारी. तू जर का आमच्या आयुष्यात आलीस तर आम्हाला आनंदच होईल. आणि खरं सांगू का, मला सुद्धा आई मिळेल ना माझी, मग मी तुला माझ्या शाळेमध्ये घेऊन जाईल. तेव्हा मात्र आरोहीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि रमा आणि अक्षय एकमेकांकडे बघत असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आरोहीच्या शब्दाखातर का होईना पण रमा अक्षय पुन्हा एकदा लग्नाचा विचार करतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.